जत तालुक्यातील करजगी गावात चार वर्षीय बालिकेवर अमानुष अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आल्याची हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली. या घटनेनंतर संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली असून मिरज येथे आज या प्रकरणाच्या निषेधार्थ सर्वपक्षीय मूकमोर्चा काढण्यात आला. मूकमोर्चाला मिरजेतील हजरत ख्वाजा शमना मीरासाहेब दर्ग्यापासून सुरुवात झाली आणि महाराणा प्रताप चौक येथे त्याची समाप्ती झाली. यावेळी सर्वपक्षीय नेत्यांसह मुस्लिम समाजाने आरोपीला फास्टट्रॅक न्यायालयात जलद गतीने सुनावणी करून फाशीची शिक्षा द्यावी अशी जोरदार मागणी केली. उमदी पोलिसांनी नराधम पांडुरंग कळ्ळी याला अटक केली आहे. मात्र राज्यात अशा घटना सातत्याने घडत असल्याने आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी भावना व्यक्त केली जात आहे. काही दिवसांपूर्वी बदलापूरमध्ये घडलेल्या अशाच एका घटनेतील पोलिसांनी एन्काउंटर केले होते. त्याच धर्तीवर या गुन्हेगारालाही तात्काळ कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मागणी मूकमोर्चात सहभागी नागरिकांनी केली आहे. या मोर्चात महिलांसह विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी, राजकीय नेते तसेच संतप्त नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आरोपीला तातडीने शिक्षा न झाल्यास यापुढे आणखी तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी मिरज उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन आरोपीस फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी केली.
सुनो ना, तो शांत पड़े तो अपने विचार लोगों को मानने देंगे तो डिपार्टमेंट अभी उसकी जवाबदारी लेगा। अपन घोषणा देंगे तो क्या अंतर है?
पक्षीय सर्वधर्मीय मूक मोर्चा असा काढलेला आहे. तर मी एवढंच मागणी करते की त्या नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे व फास्ट्रॅकद्वारे तो खटला चालून त्याला फाशीची शिक्षा लवकरात लवकर व्हावी. आमच्या राज्य महिला आयोगाच्या प्रदेशाध्यक्षा रुपालीताई चाकणकर त्यांना देखील आम्ही याची दखल गांभीर्याने घ्यायला सांगितले आहे. त्यांनी देखील त्याची दखल घेतलेली आहे. तर या नराधमाला फाशीची शिक्षा लवकरात लवकर व्हावी.
शिवसेनेच्या वतीने आम्ही निषेध करतो, पण भारत सरकारला आणि महाराष्ट्र शासनाला मी एक सांगू शकतो, दिवसात जे काय आहे त्या आरोपीला फाशी द्यावी ह्या आमची मागणी आहे. तर अशा पद्धतीनं कायदा भारतामध्ये यायला पाहिजे ही आमच्या शिवसेनेच्या वतीने मागणी आहे. आणि ह्या नराधमाला आजच्या आज जे काही इन्व्हेस्टिगेशन होऊन उद्याच्याला फाशी द्यावी ही माझी इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चार वर्षाच्या चिमुरडीला आपलं शिकार बनवलेलं आहे. माणुसकीला काळीमा फासणार, कधीही अशा चकुलीवर प्रसंग येऊ नये अशा घटना वारंवार आमच्या महाराष्ट्र राज्यात घडत चाललेल्या आहेत. आणि आज इथं मोठ्या संख्येने आम्ही मूक निषेध मोर्चा काढलेला आहे. तर किती दिवस आम्ही असाच निषेध मोर्चा काढायचा, किती दिवस आमच्या चिमुकल्या बळी पडायच्या ह्याचा विचार आता सतावू लागला आहे. वास्तविक अशा नराधमाला, गुन्हेगाराला कडक शिक्षा देण्यात यावी अशी मागणी जरी होत असली तरी या मागणीला आम्ही सर्वसामान्य जनता मान्य करत नाहीये. पुरावा समोर आहे, आरोपी मान्य करतोय, तर परत त्याची चौकशी का करण्यात यावी असा प्रश्न पडू लागलाय. तर अशा आरोपीला त्याची भर चौकात धिंड काढून ज्या ठिकाणी त्या आरोपीनं असं कृत्य केलेलं आहे त्या ठिकाणीच त्या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी आमची सर्वसामान्य जनतेची मागणी आहे. आज मुली वाचवा, मुली शिकवा असा नारा देत असताना आम्ही मुली कुणाच्या विश्वासावर, भरोसावर सुरक्षित ठेवायच्या हा आज आमच्या महिला वर्गांचा प्रश्न उपलब्ध झालेला आहे. तर मी या शासनाकडं, या सरकारला सर्व समस्त सर्वसामान्य जनतेकडून मागणी करतो की या आरोपीला भर रस्त्यात त्वरित शिक्षा दिली पाहिजे, जेणेकरून परत कोणतीही व्यक्ती असा आरोप करताना शंभर वेळा विचार केला पाहिजे. त्याच्या स्वप्नात सुद्धा हा आरोप करण्याचा विचार येता कामा नये आणि शिक्षा व्हावी अशी आम्ही विनंती करतो.